C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ गाव हे वाढीव भाग आणि गावभाग अशा दोन भागात विभागलेलं आहे. मागील काही वर्षांमध्ये वाढीव भागाची लोकसंख्या झपाट्याने वाढते. वीज वाहक तार आणि विजेचे खांब यांच्या अडथळ्यांचा सामना गावातील बहुतांशी भागात वाहनधारकांना करावा लागतोय. विद्युत पोल उभा केल्यापासून किमान 2 ते 3 वेळा रस्त्यांची कामं झाली आहेत. रस्ता किमान 2 ते 3 फुटांच्या वरती आलाय. त्यामुळे बऱ्याच वेळेला वाहनधारकांना विजेच्या तारेचा अडथळा निर्माण होतोय. बऱ्याच रस्त्यांचं रुंदीकरण झाल्यामुळे विद्युत पोल रस्त्यांमध्ये आलेत. या अडथळ्यामुळे वाहनधारकांचे लहान मोठे अपघात झालेत. हे विद्युत पोल रस्त्यामधून बाजूला घेऊन त्यांची उंची वाढवणं गरजेचं आहे. वाढीव भागात मागील काही वर्षात नागरी वस्ती वाढली आहे. वीज महावितरणनं पहिल्यांदा विजेचे पोल टाकताना कोणत्याही रस्त्याची खातरजमा न करता सोयीस्कर पडेल अशा ठिकाणी खाजगी जागेतून विद्युत पोल उभे केलं. त्यामुळे बऱ्याच मिळकतधारकांना घर बांधत असताना त्या पोलचा व विद्युत तारेचा अडथळा ग्रामस्थांना जाणवतोय. तारदाळ शहापूर रस्त्यावर खोतनगर इथं असणाऱ्या औद्योगिक ट्रान्सफॉर्मरमध्ये नवीन औद्योगिक वीज घेण्यासाठी वीज पुरवठा शिल्लक नाही. त्यामुळे नवीन कारखाना सुरू करण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे या ठिकाणी नवीन औद्योगिक ट्रान्सफॉर्मर बसवून मिळावा तरी वरील बाबींचा विचार करून योग्य त्या उपाययोजना कराव्यात आणि होणारी गैरसोय लवकरात लवकर थांबवावी असं निवेदन महावितरण यड्राव यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अमित खोत, शिवसेना नेते जयप्रकाश भगत, कामगार नेते कॉम्रेड संजय टेके, सामाजिक कार्यकर्ते विनायक देसाई, शिवसेना महिला आघाडीच्या सौ अमृता डांगे, सौ साक्षी पवार, बाबासो खोत, प्रतीक सावंत, शिवाजी मोरवाडकर, अशोक भागवत, राहुल खोत, सागर दळवी आदी उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
C Marathi, चर्चाही होणारच.